नमस्कार सर्वांना, मी रामजी TechSarkar या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण तुमच्यासाठी एक आनंदाची आणि सर्वात मोठी महत्त्वाची भरती घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत जी भरती असणार आहे Clerk, लिपिक पदासाठी, शिपाई, हमाल, Stenographer आणि Driver म्हणजे वाहनचालक या पदासाठी एकूण जागा असणार आहेत दोन हजार प्लस जागा असणार आहेत. या पदाची आपण पात्रता, वयोमर्यादा, ऑनलाईन अर्ज प्रक्रियेचा महत्त्वाच्या तारखा, पगार श्रेणी सविस्तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तत्पूर्वी तुम्ही आपल्या TechSarkar या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. तिथे मी अशाच जी आर, गव्हर्नमेंट स्कीम, स्कॉलरशिपबद्दल, रिक्रुटमेंटबद्दल हमेशा टाकत राहतो, त्याच्यामुळे तुम्हाला तिथून तो फायदा होईल. चला तर आपण व्हिडिओ चालू करूया. जी बॉम्बे हायकोर्ट अंतर्गत पहिली भरती असणार आहे ती Clerk पदासाठी असणार आहे. क्लर्कच्या जागा तुम्ही पाहू शकता इकडे. Clerk तुम्हाला सिलेक्टेड लिस्ट आणि वेटिंग लिस्ट असणार आहे. वेटिंग लिस्ट दोन वर्षासाठी व्हॅलिड असणार आहे. जी Clerk पदासाठी असणार आहे ते तुम्ही पाहू शकता इकडे बॉम्बे हायकोर्ट, बॉम्बे हायकोर्ट अंतर्गत असणार आहेत जागा सातशे सत्त्याण्णव प्लस दोनशे, दोनशे काय असणार आहेत वेटिंगला दोन वर्षासाठी असणार आहे. जे नागपूर हायकोर्ट असणार आहे बेंच, तिथे पण वॅकन्सी असणार आहेत एकशे एकोणसाठ, तुम्ही पाहू शकता इकडे चाळीस. जे बेंच छत्रपती संभाजीनगर जे पूर्वीचं आपलं औरंगाबाद आहे तिथे या वॅकन्सी असणार आहेत तीनशे तेवीस प्लस एक्क्याऐंशी. तुम्ही पे स्केल इथं पाहू शकता, पे स्केल खूप छान आहे इथे एकोणतीस हजार दोनशे प्लस ब्याण्णव हजार प्लस असणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं एच आर ए अलाउन्सेस जे स्कीम असणार आहे ते सर्व असणार आहे. तुम्ही इकडे जे एज क्रायटेरिया दिलेला आहे, तुम्हाला एज लिमिट असणार आहे अठरा ते अडतीस वर्ष जे ओपन कॅटेगरीमधील असतील. जे शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब म्हणजे एस सी एस टीसाठी तुम्हाला अठरा ते त्रेचाळीस वर्ष असणार आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणार आहे, मस्ट तुम्ही जे ग्रॅज्युएशन असणार आहे तुमचं सायन्स, बी ए डिग्री असेल तुमची लॉची, प्लसमध्ये तुमच्याकडे इंग्लिश टायपिंग असायला पाहिजे तुम्हाला, जे फोर्टी म्हणजे चाळीस वर्ड पर मिनिटची तुमच्याकडे इंग्लिश टायपिंग असायला पाहिजे. आणि ते पण जे आपलं एम एस सी आहे महाराष्ट्र स्टेट काउन्सिल एक्झामिनेशन त्यांच्या अंतर्गत तुम्हाला जी टायपिंग पाहिजे. ओके, ठीक आहे. <clears throat> आणि तुमच्याकडे एम एस I T असेल, नायलेटचं जे सर्टिफिकेट असेल, ट्रिपल सी असेल, सी डॅकचं असेल, तुम्हाला M S C I T compulsory असणार आहे. तुम्ही एक गाईडलाईन तुम्ही पाहू शकता इथं जे एक्झामिनेशन आहे एक्झामिनेशन तुम्ही पाहू शकता, जे नव्वद मार्कसाठी असणार आहे. तुम्हाला नव्वद क्वेश्चन असणार आहेत. मराठी, इंग्लिश, ग्रामर जे कॉम्प्युटरचे दहा मार्कसाठी असणार आहे. तुम्हाला इथे सर्व दिलेलं आहे. तुम्ही हे नंतर तुमची सेकंड असणार आहे टायपिंग टेस्ट असणार आहे. तुम्हाला वीस मार्कासाठी टायपिंग टेस्ट असणार आहे. तुमचा नंतर इंटरव्ह्यू राहणार आहे, तुम्हाला चाळीस मार्काचा इंटरव्ह्यू असणार आहे, वायवा. त्याच्यानंतर तुम्ही सिलेबस पाहू शकता. मराठी तुम्हाला ग्रामर, इंग्लिश जे ग्रामर असणार आहे, जे स्पेलिंग करेक्शन असणार आहे, जी के असणार आहे तुम्हाला दहा क्वेश्चन दहा मार्कासाठी, जन मॅथमॅटिक असणार आहे, कॉम्प्युटरचे असणार आहे दहा क्वेश्चन. पाहू शकता इकडे तुम्हाला फीस भरण्यासाठी तुम्हाला जे चलन असणार आहे ओपन कॅटेगरीसाठी, एस सी कॅटेगरीसाठी पाहू शकता इकडे चलन दिलेलं आहे तुम्हाला ऑनलाईन इन्स्ट्रक्शनमध्ये. एस बी आयमधून तुम्ही हे सर्वांना सेम असणार आहे. S C, S T, open all कॅन्डिडेटसाठी तुम्हाला हे हजार रुपये असणार आहे. तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, जे स्कॅनर असेल किंवा क्रेडिट कार्ड असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इथं डेट पाहू शकता. डेट असणार आहे तुम्हाला पंधरा तारखेपासून पंधरा बारा म्हणजे पंधरा डिसेंबरपासून तुम्हाला पाच एक दोन हजार सव्वीस म्हणजे पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत अर्ज करायचा आहे. मित्रांनो, कोर्टाचं शेड्यूल स्ट्रिक्टली असतं, तुम्हाला इथे तारीख वाढली जात नाही, त्याच्यामुळे तुम्ही चालू झाल्याच्यानंतर लवकरात लवकर हा फॉर्म भरा. तुम्हाला आपल्या चालू झाल्यानंतर TechSarkar या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल, त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्यानंतर तुम्हाला आपल्या TechSarkarवरती या तुम्हाला व्हिडिओ वगैरे सर्व भेटून जाईल तुम्हाला. तुम्ही पाहू शकता S S C, H S C, graduation आणि पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. प्लसमध्ये तुमच्याकडे एल एल बी असेल, extra B A, B S C असेल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. आणि दुसरी जी भरती असणार आहे आपली शिपाई हमाल पदासाठी ही भरती असणार आहे. शिपाई हमाल फरास या पदासाठी ही भरती असणार आहे. एकूण पदं असणार आहेत इकडे उच्च न्यायालय मुंबई अंतर्गत पाचशे सत्तर, नागपूर खंडपीठ एकशे पंधरा, औरंगाबाद खंडपीठ म्हणजे आत्ता जे छत्रपती संभाजीनगर आहे आपलं तिथे दोनशे वीस असणार आहेत, दोनशे दोन असणार आहेत सॉरी. तुम्ही इथं पे स्केल पाहू शकता. पे स्केल खूप छान आहे. इथं पे स्केल दिलेलं आहे. एस थ्रीचं पे स्केल असणार आहे तुम्हाला सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशेपर्यंत. आणि तुमच्याकडे पात्रता काय असायला आहे, कमीत कमी कमीत कमी तुम्ही सातवी पास असायला पाहिजे. सातवी पास असाल तर तुम्ही ह्या पदासाठी अर्ज करू शकता. तुम्हाला खुला प्रवर्ग प्रवर्गासाठी तुम्हाला अठरा वर्षे ते अडतीस वर्षापर्यंत आहे.
नंतर एस सी एस टीसाठी तुम्हाला अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा दिलेली आहे. पात्रता जे अटी वगैरे तुम्ही हे सर्व इन्स्ट्रक्शनमध्ये व्यवस्थित रीड करा. तुम्हाला ऑनलाईन चलन दिलेलं आहे. ऑनलाईन चलन तुम्हाला एक हजार रुपये आहे. सर्व कॅटेगरीसाठी इथं एक हजार रुपये असणार आहे. तुम्हाला अर्ज करण्यासाठी बॉम्बे हायकोर्ट या साईटवरती यायचं आहे. ऑफिशियल साईटवरती आल्यानंतर तुम्हाला पंधरा तारखेला ही लिंक चालू होईल. तिथं आल्यानंतर तुम्ही ह्या साईटहून फॉर्म भरू शकता. नंतर तुम्हाला जे अर्ज चालू होण्यासाठी पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून चालू होणार आहे. सेम असणार आहे तुम्हाला जे क्लर्कसाठी शिपायासाठी. फक्त काय असणार आहे, शिपायासाठी तुम्हाला पे स्केल कमी असणार आहे आणि क्वालिफिकेशन जे तुम्हाला सातवी पास असाल तरी तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. तुम्हाला जे लेखी परीक्षेची निवड प्रक्रिया काय असणार आहे, तीस गुणासाठी तुम्हाला पाहू शकता इकडे तीस गुण लेखी परीक्षा, शारीरिक चाचणीसाठी दहा गुण, मुलाखत दहा गुण असणार आहे तुम्हाला इकडे. नंतर तुमची मुलाखत असणार आहे. जी आपली तिसरी भरती असणार आहे, तिसरी भरती असणार आहे वाहन चालक म्हणजे ड्रायव्हरसाठी ही भरती असणार आहे. दोन वर्षासाठी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी असणार आहे. तुमची जी निवड यादी प्रतीक्षा यादी जी जी आहे ती दोन वर्षासाठी असणार आहे तुमची. तुम्ही पाहू शकता इकडे वाहन चालक जे मुंबई उच्च न्यायालयात सव्वीस पदं आहेत. इकडे नागपूर खंडपीठ आहे, आपलं औरंगाबाद खंडपीठ आहे. इकडे पे स्केल तुम्ही पाहू शकता. इकडे पे स्केल एकोणतीस हजार दोनशे ते त्र्याण्णव हजार दोन ब्याण्णव हजारच्या आसपास तुम्हाला हे असणार आहे. पात्रता काय आहे, कमीत कमी तुम्ही दहावी पास असायला पाहिजेत आणि तुम्ही मराठी हिंदी लिहिता वाचता यायला पाहिजे तुम्हाला. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर हायकोर्टासाठी भरत असाल तर तुम्हाला त्या रिजनल म्हणजे एरियाचं तुम्हाला सर्व माहिती पाहिजे. बॉम्बे हायकोर्टसाठी भरत असाल तर तुम्हाला मुंबईचं ते सर्व तुम्हाला माहिती पाहिजे. नागपूरसाठी भरत असाल तर तुम्हाला त्या लोकेशन बब बद्दल तुम्हाला एरियाचं सर्व माहिती पाहिजे. जे आहे तुमचा खुला प्रवर्गासाठी तुम्हाला एकवीस ते अडतीस वर्षे वयोमर्यादा दिलेली आहे. एस सी एस टीसाठी एकवीस ते त्रेचाळीस वर्षे असणार आहे. तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन लागणार आहे तुम्हाला, जे परमनंट असणार आहे. तुमच्याकडे डोमासाईल असणार आहे, डोमासाईल लागेल तुम्हाला. नसेल तर डोमासाईल काढून घ्या, नॅशनॅलिटी काढून घ्या. जे लग्न झालेले असतील त्यांच्यासाठी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र लागणार आहे आणि फीस सर्वांना सेम असणार आहे. एस सी एस टी सर्वांसाठी एक हजार फीस असणार आहे. इकडे तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला एस बी आय किंवा तुम्हाला क्रेडिट कार्ड स्कॅनर मार्फत तुम्हाला फॉर्म चालू झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्याची सुविधा उपलब्ध असणार आहे. त्याच्यामध्ये तारीख सेम असणार आहे, पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजी पासून हा फॉर्म भरला जाईल. तुम्हाला फोटो, तुमच्याकडे सिग्नेचर, फोटो, सर्व ह्या गोष्टी, email I D, mobile number असायला पाहिजे तुमच्याकडे. नसेल तर तुम्ही ह्या सर्व गोष्टी अगोदरच तयारीला लागा. निवड प्रक्रिया काय असणार आहे? लेखी परीक्षा असणार आहे. लेखी परीक्षा गुण वीस मार्क असणार आहे. पाहू शकता इकडे वाहनाची देखभाल करणे संबंधित मुंबई, नागपूर, औरंगाबाद या शहराची तुम्हाला महत्त्वाची स्थळे आणि रस्त्याची माहिती लागणार आहे तुम्हाला. <clears throat> नंतर तुमची मुलाखत असणार आहे. पाहू शकता इकडे तुम्ही दहावी बारावी, तुमच्याकडे दहावी जन्मतारखेचा पुरावा असणार आहे. जन्मतारखेचा तुमचं तर मेन्शन असतं दहावीच्या सर्टिफिकेटवरती, बारावीचं असेल तर ते लागणार आहे तुमच्याकडे. आणि तुमच्याकडे वैध परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन लागणार आहे. आणि तीन वर्षात जर तुम्हाला जर गाडी चालवत असाल तर अनुभव असेल तर ते एक लागणार आहे. जे एम्प्लॉयमेंट एक्सचेंज जे आहे, रोजगार विनिमय कार्यालयातली नोंद, म्हणजे ते तुमच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये असतं. जिल्ह्यामध्ये एम्प्लॉयमेंटचं जे ऑफिस असते तिथे जाऊन तुम्ही नोंद करू शकता किंवा तुम्हाला ऑनलाईन पण तुम्ही करू शकता. वेबसाईटवरून जाऊन तुम्ही, महास्वयंची वेबसाईट आहे तिथून जाऊन तुम्ही हे एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन करू शकता. तुम्ही सर्व फॉर्म भरल्याच नंतर तुम्हाला ते तिथून एम्प्लॉयमेंटचं तुम्हाला रजिस्ट्रेशन भेटून जाईल तुम्हाला ऑनलाईन. तुम्हाला जर ह्याच्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, आपण ह्याच्यावरती एक व्हिडिओ बनवू. ठीक आहे. नंतर जे आपले जे शेवटची जे असणार आहे इथे स्टेनोग्राफरसाठी असणार आहे. स्टेनोग्राफर तुम्ही पाहू शकता इकडे हायकोर्ट बॉम्बे चौवेचाळीस जागा असणार आहेत, नागपूर, छत्रपती संभाजीनगर. पे स्केल तुम्ही पाहू शकता इथे पे स्केल खूप छान दिलेलं आहे, जागा आहे तिकडे. पे स्केल तुम्हाला एकोणपन्नास हजार शंभर ते जवळपास दीड लाखाच्या आसपास तुम्हाला पे स्केल असणार आहे. तुमच्याकडे एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे? तुमच्याकडे एज एकवीस ते अडतीस, जनरल असाल तर कॅटेगरीसाठी एकवीस ते त्रेचाळीस असणार आहे. नंतर तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असाल तर ग्रॅज्युएशन प्लसमध्ये तुमच्याकडे शॉर्ट हँड स्टेनोग्राफ स्टेनोग्राफीचं सर्टिफिकेट पाहिजे इंग्लिशचं, ऐंशी वर्ड पर मिनिटचं. ठीक आहे, ते पण गव्हर्नमेंटचं लागणार आहे. I T I T आयमध्ये असेल तर I T आयचं असेल ते पण चालतं. नंतर तुमच्याकडे M S C I T नायलेटचं किंवा तुमच्याकडे सी डॅकचे सर्टिफिकेट असतील तर ते एक लागणार आहेत. तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला चाळीस मार्काची एक्झाम असणार. नंतर टायपिंग असणार आहे सेकंडमध्ये. फर्स्टमध्ये तुम्हाला शॉर्ट हँडचे पॅसेज देतील डिटेक्शनला, तो करायचा आहे चाळीस मार्कासाठी. नंतर टायपिंग असणार आहे. नंतर तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे, वायवा एक्झामिनेशन. आणि तुम्हाला पेमेंट सर्वांना सेम दिलेलं आहे. इथे पेमेंट तुम्ही पाहू शकता एक हजार रुपयेच असणार आहे सर्वांसाठी.
सर्व कॅटेगरीसाठी पेमेंट सेम राहणार आहे. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी सेम तारीख असणार आहे, पंधरा बारा ते पाच एकपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ठीक आहे. नंतर जी पाचवी जी असणार आहे आपली शेवटची स्टेनोग्राफर हायर ग्रेड, तुम्ही पाहू शकता इकडे हायर ग्रेडसाठी पे स्केल खूप छान आहे, छप्पन हजार ते एक लाख सत्याहत्तर हजारच्या आसपास हे सर्व तुम्हाला एच आर ए वगैरे अलाउन्सेस धरून सर्व असणार आहे. पण मित्रांनो, इथं वॅकन्सी खूप कमी आहेत. बॉम्बे हायकोर्टसाठी नऊ असणार आहेत, नागपूरसाठी दोन आणि औरंगाबाद हायकोर्टासाठी आठ जागा असणार आहेत. तुम्हाला इथं एज क्रायटेरिया सेम दिलेला आहे. फक्त इथं तुम्हाला काय करायचं आहे, पाच वर्षाचा तुमच्याकडे लोअर ग्रेडचा अनुभव लागणार आहे, पाच वर्षाचा. लोअर ग्रेडमध्ये तुम्ही हायकोर्टामध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये असाल तर तुम्हाला ट्रिब्युनलमध्ये असाल तर पाच वर्षाचा अनुभव लागणार आहे. आणि तुमच्याकडे जे शॉर्ट हँड एक्झामिनेशन आहे शंभर वर्ड पर मिनिट लागणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे शंभर word per minute higher grade स्टेनोग्राफरसाठी. आणि तुमच्याकडे फोर चाळीस वर्ड पर मिनिटची तुमच्याकडे इंग्लिश टायपिंग पाहिजे. नंतर तुमच्याकडे एम एस I T असेल तर M S I T, triple C असेल, नायलेटची वगैरे ते सर्व ते गोष्टी लागणार आहेत तुम्हाला. आणि तुमच्याकडे ओम एम एस ऑफिस किंवा एम एस वर्डमध्ये एक्सेलमध्ये काम करण्याचा अनुभव असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे. पाहू शकता इकडे तुम्हाला <clears throat> examination scheme same असणार आहे. शॉर्ट हँड टायपिंगची वगैरे तुम्ही पाहू शकता इकडे पार्ट वन आहे, पार्ट टू आहे. पार्ट वनमध्ये तुम्हाला चाळीस मार्कासाठी पाचशे वर्ड्स तुम्हाला फाईव्ह मिनिट्स असणार आहे. ट्रान्स्क्रिप्ट करायचं आहे पॅसेज. नंतर तुमची टायपिंग असणार आहे चारशे वर्ड्सची. नंतर तुमचा वायवा ओस एक्झामिनेशन म्हणजे इंटरव्ह्यू असणार आहे. आणि तुम्हाला पेमेंट सर्वांसाठी सेम असणार आहे, एक हजार रुपयेच असणार आहे इकडे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही हा फॉर्म चालू झाल्यानंतर लवकरात लवकर भरा. डेट पण सेम असणार आहे पंधरा बारा दोन हजार पंचवीस. हे सर्व आता सर्व जाहिरातीसाठी एकच डेट असणार आहे, फक्त पात्रता थोडी वेगळी राहणार आहे. आणि पंधरा तारखेला आपण याच्यावरती स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बनवणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या TechSarkar या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि काही जर सुचवायचं असेल तर तुम्ही कमेंट करा, नक्की आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवला जाईल. चला आज आपण इथेच थांबूया.